ऐराजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? तर जय सियाराम सगळ्यांना. तर बघू शकताय आ माझा आजची पाचवी माळ आहे आणि मी आजची पाचवी माळ घातलेली आहे. तुळशीच्या पानांची माळ घातलेली आहे, कारण आता ते जास्त शेंडे नव्हते, मग एक एक पानच घेतले आणि अकरा मा पानांची माळ घातलेली आहे आजची पाचवी माळ. आणि बघू शकताय तुम्ही आपला घट कसा आलेला आहे, एकदम छान असा आलेला आहे. तर हे बघा, रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, आरती करायची आता अंबाबाईची. आणि खूप छान वाटतं हे नवरात्राच्या दिवसात. आणि आजचा कलर आहे तो म्हणजे हिरवा. तर बघा आजची आजचा कलर आहे हिरवा आणि मी हिरवी साडी घातलेली आहे. घटासमोरच बसले माळ वगैरे घालून. आणि आता चला आरती वगैरे करून घ्यायची आपल्याला. तर सगळ्यांना कसं वाटतंय नवरात्राचे? खूप छान वाटतं. गरबा वगैरे खेळायला जातो आम्ही, खूप छान वाटतं, मस्त वाटतं एकदम. नऊ दिवस आहे ना, खूप छान वाटतं. आणि उपवास पण आहेत आता नऊ दिवसाचे, सगळ्यांचेच असतील अर्थात. आमच्यात तर पोरांनी उपवास उपवासाचं पण खातेत आणि नॉर्मल पण चाललेलं असते. आणि आपलं मस्त असं फ्रेश वाटतंय. बघा तुम्हाला देवारा दाखवते माझा मी. हे बघा, देवाऱ्यात पण दिवा वगैरे लावलेला आहे. अंबाबाईची हे बघा आपलं मुकुट बघा अंबाबाईचं कसं दिसतंय. आणि हे गाय वासरू आहे. खूप प्रशस्त वाटतं ह्या दिवसात, खूप म्हणजे खूप असं देवाचं वगैरे काही सणसुद्धा असलं की खूप छान आणि प्रसन्न वाटतं एकदम. तर आता पाचवी माळ आहे आज, कडकण्या वगैरे करायचं चाललेलं आहे. कोण सातव्या माळेला बांधतं, कोण पाचव्या माळेला बांधतं, कोण नवव्या माळेला बांधतं. तर आता म्हटलं हे बघा इथं आई अंबाबाईची मूर्ती ठेवली आहे, सिंहावर बसलेली, गणपती आहे छोटासा. आणि इथं आपला सुपारीच्या गणपतीचा पहिले मान आहे, सुपारी पूजन केलं, विडा ठेवलेला आहे. आणि मग गडव्यात पाणी ठेवलेलं आहे इथं आपल्या देवाला. आणि हलकंसं रोज थोडंसं पाण्याचा शिताडा देते, जास्त काही दिलेला नाही आहे. आणि छान असा घट पण आलेला आहे, बघू शकताय तुम्ही कसा आला आहे, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याचा कलर पाहण्यासाठी. बाय बाय, जय सियाराम सगळ्यांना. परत एकदा ऐराजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. आणि आता ही मग मंडपी बघून सगळ्यांना अजब वाटलं असेल की मा हे आपल्या सोलापूर भागात असंच आहे, काही काही जणांकडे वेगळं आहे आणि मा मी ह्याच पद्धतीने घालत आहे. तर आता याच्यात काय बघू शकताय तुम्ही, म्हणजे याच्यातले काय पॉईंट मला माहिती नाही, पण मी असंच घालते घट नेहमी. पहिले पण अशी चौकोनी मंडपी होती ती बांधत होते, पण आता ही जशी मी गावाकडनं आणली आहे मंडपी, आईने आणून दिली मला ही गावाकडनं, तर आता तीन चार वर्ष झालं तर अशीच मग ह्याच्यावरच घालते. हे आयतं स्टँड आहे आपलं, तर ह्याच्यावरच घालते, बघू बघा तुम्ही. आणि हे फळं वगैरे बांधलेले आहेत. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बोलता बोलता थांबू म्हणले आणि परत बोलायला चालू केले. जय सियाराम सगळ्यांना.